गुड मॉर्निंग मंडळी, आज आहे दिवस दुसरा आमचा मालवणमध्ये. आम्ही काल रात्री जेवलो आणि झोपलो खूप लवकर, दमलो होतो. सो काय जास्त काही ब्लॉग शूट करता आला नाही आम्हाला. पण आता आम्ही निघतोय इकडून वॉटरफॉलला जायला. वॉटरफॉल म्हणजे अं, नाव काय वॉटरफॉल दादा? कासार काय? कासार कट्टा, कासार टाका, त्या जागी आम्ही चाललोय. देवस्थानच आहे तिकडे. म्हणजे ह्या पावसाळी सीझन मध्ये गावकरी मंडळी जाऊन अं, कोंबडा देतात आणि तिथंच जेवण करून तिकडे असा धबधबासारखे आहे, तिकडे आंघोळ करतात. तर तसं आम्ही निघणार आहोत. सगळे तयारी करतायत. हा माझा भाऊ सुमित आज सकाळी आला, काल नव्हता. काल तर ऑफिसमध्ये जरा येता नव्हतं आलं, पण तो आज सकाळी मँगलोर एक्सप्रेसने आलाय. आणि आता देवबत्ती करून आम्ही निघू. इकडे आपले मंडळी आहेत जे नाश्ता करतायत. काल आम्ही चिकन आणि ब्रेड होता तो तसं काही नाश्त्याला, म्हणजे मुलांचं असं असतं रात्री जेवण असतं, पण जे काय उरतं ते आम्ही फेकून देत नाही. गरम केलं, फ्रीजमध्ये ठेवलं होतं, गरम केलं आणि आता तेच नाश्ता करून आम्ही पुढच्या प्रवासाला निघतोय. सो असं काही होतं, रात्रभर सगळं क्लीन वगैरे केलंय. जेवण का रात्री जसं तुम्हाला दाखवलं का रात्री जेवण आम्ही घरीच केलं होतं, बाहेरून काय आलं आणलं नव्हतं. चिकन राईस, सुक्क, ब्रेड. सो आता मी निघू.
असं काय नसतं.
हे नंगे नंगे लोक फोटो घाल रहे.
साहेब
हे सगळे उघडे झाकून.
चला मंडळी, सो तयारी झाली आमची. आता आम्ही निघतोय इकडून मालवण एक्सप्लोअर करायला आणि जरा नवीन नवीन ठिकाणी घेऊन चाललोय आम्हाला आमचा दादा. तर बघू आता कसा होतोय. सो काही सगळे आम्ही ऑलरेडी झालोय. सो मंडळी, असं काय आम्ही नवीन जे जर्सी प्रिंट केले आमच्या ग्रुपसाठी.
ये फोटो में मैं नहीं था.
Friends bring happiness in your life, best friends bring beer in your life.
अरे थांब ना, ब- दोन.
So असं काहीतरी गॅस आहे.
उधर से जा रहे ना.
सो असं काहीतरी आमचं नवीन जर्सी आहे आजच्या पूर्ण.
हा बाईला दोन
आम्ही जिकडे फिरणार आहोत तिकडे आता आम्ही चाललोय.
तू गाडीला
असा काही परिसर आहे बघा. हे माझ्या मित्राचं घर. इकडून असं पायवाट आहे बघा. कोकणात आलात ना गावी, तशी पायवाट असते आपल्या मेन रोड करून जाण्यासाठी. तसं आम्ही काही चाललोय. खूप मजा येणार आहे, खूप धमाल होणार आहे आता. पण नवीन नवीन स्पॉट आहे, गावातले स्पॉट आहेत, काही असे पर्यटक स्पॉट नसणार आहेत. गावी जे गावातल्या मुलांना जे आठ गावातले रस्ते माहिती असतात ना, तसं काही स्पॉट आता आम्ही चाललोय बघायला. सो चला दाखवतो तुम्हाला.
बंद कर ना आता, झालं.
Follow me.
Stop कर.
चलो फ्रेंड्स, सो आम्ही आमचे बाईक्स जे रेंटवर घेतलेत त्या काढल्या आहेत आणि आता मी निघतोय ज्या स्पॉटला मला जायचंय त्या स्पॉटला. सो मी आता बसतोय आणि
अरे ब्लॉग चालू आहे.
सो म्हणजे असं काही आहे, आम्ही आता चाललोय, मी चाललोय, बसलोय मित्र पार्टी माझ्या. टोटल सहा बाईक्स आहेत, सहा बाईक्स वर आम्ही चाललोय.
अरे सरी कुठे आहे? तू कशाला काढतोय बाईक?
बाप्पा मोरया!
या ते टाकला
पट्टँक फिलिंग आहे. वाव, बाईक वर फिरायची मजाच वेगळी आहे. आणि पहिल्यांदाच पाठी बसलोय, म्हणजे आपण बाईक चालवायची ना, आपण फक्त शूटिंग करायची आहे.
नाही, चार्जिंग आहे ना?
साठ टक्के
हा ठीक आहे.
सो मंडळी, आम्ही चाललो आहे धमाल करायला एकत्र सगळे सहा बाईक वरून बारा मुलं. आज फुल राडा होणार आहे मालवणमध्ये. सगळे नवीन नवीन ठिकाणी चाललोय आम्ही, जे आम्ही कोण कधी बाकी पर्यटकांनी एक्सप्लोर नाही केले, पण गावात राहून गावातला मुलगा जर आपल्यासोबत असेल तर आठ गावात असणारे छुपे धबधबे आपल्याला पाहायला मिळतात. तोच अनुभव घ्यायला आम्ही सगळे चाललोय.
वन टू थ्री.
चाललोय आम्ही आता आमच्या खाली स्पॉटला. बोललो ना तुम्हाला, आठ गावातला वेगळा स्पॉट चला दाखवतो.
मंडळी, जीवाची मुंबईकडून झाली आहे. थोडक्यातच केलेली चांगली असते. हे बघा, टकवालदार महापुरुष. गावी फालतू मस्करी कुठेही करायची नाही, गावातला जाणकार सोबतच फिरायचं. आता आम्ही ज्या स्पॉटला गेलो होतो तो स्पॉट आम्हाला गावातल्या एका मुलानेच दाखवला आणि सांगितलं की इकडे तुम्ही फालतू मस्करी करू नका, हे स्थान देवाचं आहे. हे पाणी पुढे जाऊन नदीवर मिळतं, जे नदीचं पाणी देवाला वापरतात. की इथून चढायचं कसं? उतरायला आम्ही उतरलो, उतरायला उतरलो बघा, चढायचं बघा कसं आहे.
दुसरा.
सब लेके आए सारा ये रखने का पैकेट.
ए यायचं सीन सीन बरोबर का सीन.
अरे वाह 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 वाह.
ए तो मजा येते, अरे तो मजा ए इथे वॉटरफॉल बरोबर.
ओहो.
इथे कोण मुतारे बिका गरम पाणी
वो भी मूतरा रहेगा तू.
गिफ्ट करतो टीमला. नको मला चहा जीवन करून. ए भिजून नको मोबाईल अंदर रख.
आता बाहेर बाबा.
काय पळ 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 पळ.
सो मंडळी, वॉटरफॉलची मजा झाली आहे. आम्ही थोडंफार मस्त एक एन्जॉय केलंय. थोडा रिस्की होता, पण ओळखीतला माणूस सोबत होता म्हणून काय वाटलं नाही. सो आता आम्ही आलोय चिवला बीचला. दर्या सारंग रिसॉर्ट आहे, तिकडे जेवायला आलोय. इथे आम्ही जेवू मस्तपैकी. मासे खायचे आहेत. काल पण आम्ही जे जेवलो ते पण खूप सुरेख होतं. हॉटेल पंकज, कुडाळ स्टेशनला उतरल्यावर एक किलोमीटर अशा अंतराच्या मध्येच हे हॉटेल आहे. तर आता मस्तपैकी दर्या सारंग रिसॉर्टमध्ये दुपारचं जेवण करणार आहे. रात्रीचं जेवण परत घरीच आम्हीच बनवणार आहे. जसं आधी बनवलं होतं काल, तसंच बनवणार आहे. असं काय आहे एंट्रन्स. दर्या सारंग रिसॉर्ट मस्त आहे की असे बघा रूम स्टे इथे अवेलेबल आहे. पण आता आम्ही फक्त जेवायला आलोय, कारण का आम्ही थांबलोय आमच्या मित्राच्या घरी आणि तिकडून हे फक्त हाकेच्या अंतरावर सगळं काही अवेलेबल आहे. हा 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 सांगून टाक ना मला. मला पापलेट सांग, पापलेट थाली. समोरच असा बघा. हा हा हा, काय नजारा आहे भाय. काय बोल- काय माझा हा मोठा भावासारखा आहे. आपली काळजी घेणारे ते खूप आहेत सगळे. आईच्या गावात थोडंच हायटेड आहे बघ.
हा चिकन थाळी मस्त. आता आम्ही जेवणाचा आस्वाद घेतोय. सुरमई थाळी, आहा एक नंबर.
तोंडाला पाणी.
दर्या सागर रेस्टॉरंट मध्ये आम्ही जेवतोय. हे आहे प्रॉन्स थाली. तर सोलकडी आली आहे मस्त आहे की कडक कडक. हे कसे टेस्ट?
एक नंबर.
एक नंबर बच्ची. Good evening. संध्याकाळचे वाजले साडेचार. वातावरण बघा, वातावरण बघा. सायंकाळीचे सात वाजले असं वाटतंय. मस्त पाऊस चालू आहे. दुपारी आम्ही आलो जेवून आणि जरा आराम केला आणि आता पावसाच्या आवाजाने जाग आली आहे. छान पाऊस चाललाय. विचार होता संध्याकाळी मस्त रॉक गार्डनला जाऊन थोडं सनसेट बघायचा किंवा थोडा टाइमपास फिरायचा, पण पावसाला तसं मान्य नव्हतं. पाऊस वाटतं म्हणतो आराम करा, घरात राहा, मॅच बघा, टाइमपास करा. झाड वगैरे हलतंय. वारा पाऊस आहे, मस्त वारा पाऊस आहे एकदम. सगळे नारळाची झाडच आहेत आजूबाजूला. सगळे आराम करतायत आणि आम्ही इथे म्हणजे गप्पा, थोडा आराम चाललाय, पाऊस चालू आहे, गप्पा टप्पा चालू आहेत.
अबे बस तेरे को उत्तर उत्तर six,
Seven,
Eight,
Nine,
pass.
Eleven,
Twelve, pass.
thirteen, fourteen,
sixteen,
seventeen,
Eighteen, pass.
nineteen,
twenty one, twenty two,
Twenty three,
twenty four,
pass,
twenty six, eight,
twenty seven,
twenty nine, pass. गेला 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 गेला.
out out size out.
बाबा
One,
one second,
four,
pass.
Six, seven,
eight,
nine,
Pass.
eleven,
Twelve,
thirteen, fourteen,
pass.
sixteen,
seventeen, nineteen,
eighteen,
Out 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 out.
one,
अरे पाच बोले, पाच
Two,
three, three
बोले. Four, four, six,
pass,
seven,
eight,
nine,
pass.
eleven,
Twelve,
thirteen,
fourteen,
pass,
sixteen, eighteen,
seventeen,
nineteen,
pass,
twenty one,
twenty two, twenty four,
twenty three,
pass.
twenty six.
twenty seven.
twenty eight, thirty.
twenty nine.
One,
two
three four
पाच सिक्स बाय.
काय out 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 out. Good evening मंडळी. सो आम्ही आता पाऊस जरा थांबलाय, सो आम्ही आता निघालोय थोडं मार्केटमध्ये शॉपिंग करण्यासाठी, म्हणजे काजू वगैरे काय घ्यायचंय मुलांना तर ते घेऊ आणि बाईक पण द्यायची आहे. दोन दिवसासाठी रेंटवर बाईक घेतली होती. सो बाईक रेंट होतं per day three fifty rupees. So bike पण अं, परत करायची आहे, थोडं शॉपिंग करायची आहे आणि रात्री जेवण घरी बनवायचं आहे. अंडा राईस आणि काल चिकन उरलं होतं तर ते गरम करून खाऊ, सोबत वाटलंच तर भुर्जी करू. सो मग ते सगळं सामान जे लागेल ते सगळं सामान पण अं, सोबत घेऊन यायचंय.
काजू झाले आणि त्यांना फ्राय करण्यासाठी मसाला घेतायत आता. बाबा, आज वाटत मालवणचं दुकान खाली होणार आहेत. आणि आम्ही इथे पितोय स्वप्नभूषण कोल्ड्रिंक्स हाऊस मध्ये सोडा.
तो इसके लिए मैं बोला मेरे को भी काले पड़ते बाद में.
काला खट्टा घेऊया. काला खट्टाचा आस्वाद घेता येईल. चव कशी आहे भावा?
मला शुगर आहे त्याच्यात.
ए काळ्या, अरे काळा खट्टा कुठे गेला?
हे जा घेतोच ते घेऊन येतो जा.
सगळी शॉपिंग झाली आहे मंडळी. मसाले घेतले, काजू घेतले, रात्री जेवण करण्यासाठी ते सामान पाहिजे होतं ते घेतलं, पाण्याच्या बाटल्या घेतल्या आणि आता आम्ही निघालोय आमच्या घरी. आणि आता घरी जाऊन रात्रीचा बेत करू आणि मग निवांत गप्पा गोष्टी करत, टाइमपास करत, पत्ते खेळणार. मंडळी, आता आम्ही आलो आहे घरी फिरून मस्तपैकी. आता रात्री जेवणाची तयारी करणार आहोत आणि सगळं पॅकिंग करायचं आहे. यूज केलं होतं ते पॅकिंग करून ठेवतो. आता आम्ही अर्धे लोक इकडे चिल आउट करतायत आणि जेवणाला लागलोय. रडू नकोस समजा. बिचारा कांदा कापता कापता कधी न रडणारा पोरगा आज रडला. सो आजचा बेत आहे भुर्जी आणि पाव आणि हे चिकन, जे आता आम्ही गरम करून खाऊ. ए, राईस कुठे आहे रे? या राईसला काय करायचं? फ्राईड राईस राईसला गरम करून फोडणीचा भात करू काय तर. सो आज भुर्जी बनवायची आणि भुर्जी बनवणार मी. आज माझ्या हातची भुर्जी सगळ्यांना खायला देणार आहे. बघू कशी बनते. चांगली बंगली माहित नाही कशी बनेल, पण मित्र आहेत, समजून घेतील आणि खातील. एकत्र जेवण बनवण्याची मजा आहे ना ती कशात नाहीये. आणि इथे जजमेंट नाही होणार की कशी झाली काय झाली, फक्त केलेल्याची किंमत होते. सो मंडळी, आता आपण भुर्जी तयारी करतो. इथे चिकन ठेवलंय मी गरम करायला. आता भुर्जी आहे, ह्या पातेल्यामध्ये आपण भुर्जी बनवणार आहे बारा अंड्याची. सो हे आहे साहित्य: कांदा, टोमॅटो, मिरची, मस्त आहे की युवटणी कापून दिले आहे. मसाले आहेत, मीठ आहे, थोडं चिकन मसाला टाकणार आहे आणि हळद आहे. चला तर मग चालू करूया प्रोसेसला.
सो मंडळी, कांदा आणि मिरच्या टाकून घेतली आहे आणि थोडं आता त्याला लालसर होऊ दे. सो लालसर लवकर करण्यासाठी थोडंसं मीठ टाकलंय त्यात. आज भुर्जी कशी होते बघूया, होप सो चांगली होईल. का हे बघा, मस्तपैकी भुर्जी आपली तयार झाली आहे. आता गार्निशिंगसाठी त्याला मस्त वरतून कोथमीर टाकूया. खूप सारा कोथमीर, खूप सारा कोथमीर. मंडळी, जेवण रेडी आहे. चिकन मस्तपैकी गरम झालंय. इकडे मी आणि निशी दोघांनी मिळून भुर्जी बनवली आहे आणि इथे आपला राईस आहे. राईस चेक केलाय, खराब नाही झालाय. आणि ब्रेड आणलेत. सो थोड्या वेळाने जेवूया, तोपर्यंत थोडा आराम करूया.
अजून एक असं वारीला गेलो ना, तेव्हा रँटॅक आणि डिस्प्रिनची एक स्ट्रीप घेऊन ठेवलेली आणि मग ती बॅग मी रिकामी केलीच नाही. त्याच्यात आधी जे होते कपडे ते वापरले गेले.